एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला की त्या व्यक्तीच्या शरीराचे हिंदू धर्मात अग्निडाग देऊन दहन केले जाते किंवा इतर धर्मांमध्ये जमिनीत खड्डा करून त्यात ते प्रेत ठेवून दफन केले जाते. कसे असते ना, जिवंतपणी आपण त्या व्यक्तीला किती सांभाळतो, किती जीव लावतो आणि एकदा का त्या शरीरातील प्राण निघून गेले की ते शरीर शरीर न राहता डेड बॉडी बनते आणि त्या व्यक्तीवर आपले कितीही प्रेम असले, ती व्यक्ती कितीही हुशार, सुंदर व रूपवान असेल तरीही प्राण निघून गेलेला तो निष्प्राण देह आपण चोवीस तास सुद्धा घरात ठेवू शकत नाही. ज्याच्या त्याच्या धर्मातील नियमानुसार या शवाचे विसर्जन केले जाते. हिंदू धर्मात या देहाला पुत्राद्वारे अग्निडाग दिला जातो. हिंदू धर्मात अंतिम संस्कार हा सोळा संस्कारांपैकी एक संस्कार मानला जातो. यामध्ये व्यक्तीचा मृत्यू झाला की त्याला स्नान घालून शेवटचे नवीन कपडे घातले जातात. गुलाल बुक्का लावून तिरडीवर ठेवून स्मशानात नेले जाते आणि लाकडाच्या चितेवर ठेवून कापूर व तूप टाकून अग्निडाग दिला जातो. अशा प्रकारे मानवी शरीर नष्ट केले जाते. तर इतर धर्मांमध्ये जमिनीत खड्डा करून त्यात ते शव ठेवले जाते आणि सर्व नातेवाईक एक एक मूठ माती टाकतात व जमिनीखाली त्या व्यक्तीला दफन केले जाते. पारशी समाजात तर दफन किंवा दहन न करता मृत व्यक्तीचे शरीर दूरवर एका उंच ठिकाणी तसेच ठेवून दिले जाते आणि ते शरीर गिधाड, कावळे असे पक्षी येऊन खातात आणि नष्ट करतात. काही समाजात तर ते शरीर तसेच वाहत्या पाण्यात प्रवाहित केले जाते. अशा प्रकारे मानवी शरीराची विल्हेवाट लावली जाते. परंतु आता प्रश्न असा पडतो की या सर्व पद्धतींपैकी मानवी मृत शरीराला कशा प्रकारे विसर्जन करावे? आधी आपण जाणून घेऊयात दफन पद्धतीबद्दल. ज्यावेळी मनुष्याचा मृत्यू होतो त्यावेळी काही धर्मात शरीराला दफन केले जाते. शरीराचे दफन करण्यासाठी एक जागा ठरवलेली असते आणि त्या ठिकाणी खड्डा करून मृत व्यक्तीला जमिनीत ठेवले जाते. परंतु त्या पद्धतीत भरपूर जमिनीची आवश्यकता असते. एका ठिकाणी एखादे शव दफन केलेले असेल तर लगेचच त्या ठिकाणी दुसरे शव दफन करता येत नाही. त्याशिवाय ती जमीन नंतर कोणत्याही कामासाठी वापरली जात नाही, ती जमीन वाया जाते. आठ ते दहा वर्षानंतर आपण पुन्हा त्याच ठिकाणी दुसरे शव दफन करू शकतो, परंतु त्या जमिनीचा इतर कोणताही वापर होत नाही. त्याशिवाय जमिनीत पुरलेली बॉडी काही दिवसात कुजते, सडते, त्यात किडे किडे कीटक होतात आणि हळूहळू ती बॉडी मातीत मिसळते. यासाठी खूप मोठा कालावधी जावा लागतो. दुसरी पद्धत म्हणजे उंचावर मृत शरीर ठेवून देणे, म्हणजे पक्षी ते शरीर खाऊन आपले पोट भरतील. या पद्धतीत मृत शरीराला गिधाड, कावळे असे मांसभक्षी पक्षी येऊन खातात. ते त्या शरीराचे मांसाचे गोळे इथे तिथे तोंडात घेऊन फिरतात आणि कोठेही टाकतात. त्याशिवाय ते संपूर्ण शरीर खात नाही, अर्धे शरीर तसेच राहते. ते सडते, कुजते, त्यात जीवजंतू होतात आणि त्याचा संपूर्ण कुवट वास वातावरणात पसरतो. त्याशिवाय जर मृत झालेल्या व्यक्तीला काही गंभीर आजार असेल, संसर्गजन्य आजार असेल तर त्या मृत शरीराद्वारे तो आजार संपूर्ण वातावरणात पसरतो आणि त्या वातावरणाच्या संपर्कात जे पशुपक्षी किंवा मनुष्य येतात ते त्या आजाराचे बळी पडतात, त्यांनाही त्या रोगाची लागण होते. पुढील प्रकार म्हणजे मृत शरीर पाण्यात सोडून देणे. यातही एक अशी भावना आहे की आपण जिवंतपणी तर कोणाच्या कामी आलो नाही, परंतु निदान मृत्यूनंतर तरी आपले शरीर जलचरांना, माशांना खायला मिळून त्यांचे पोट भरावे. परंतु या पद्धतीतही शरीर पाण्यात सोडले की संपूर्ण शरीर लगेचच मासे खात नाही, ते सडते, फुगते, कुजते आणि त्यातून काही द्रव पदार्थ बाहेर पडतात जे पाण्यात मिसळतात आणि ते पाणी दूषित होते. तसेच मृत व्यक्तीला काही आजार असतील तर त्या रोगाची लागणही जलचरांना होते आणि त्यांच्याद्वारे मनुष्यांना होते. अशा दूषित पाण्याचा वापर केल्यामुळेही व्यक्तीच्या जीवनावर खूप वाईट परिणाम होऊ शकतो. हिंदू धर्मात मृत शरीराला लाकडाची चिता तयार करून त्यावर ठेवून जाळले जाते. यामुळे मनुष्याच्या संपूर्ण शरीराची राख होते. ती राख उचलून पाण्यात विसर्जित केली जाते. ही पद्धत सर्वात सर्वात सोयीस्कर मानली जाते, कारण या पद्धतीत शरीर लगेचच नष्ट होते. त्याच्या शरीरातील रोग, आजार हे सर्व आगीत जळून भस्मसात होतात. त्याशिवाय शरीर सडणे, कुजणे असे प्रकार होत नाहीत, म्हणून कोणाला याचा त्रास होत नाही. त्याशिवाय एका व्यक्तीला अग्निडाग दिला की संपूर्ण राख जमा करून विसर्जित केली की लगेचच दुसऱ्या डेड बॉडीला जागा मोकळी करून दिली जाते. परंतु यातही काही व्यक्ती असे म्हणतात की व्यक्ती मृत झाल्यानंतरही चार पाच झाडांची लाकडे सोबत घेऊन जातो, त्याला अग्निडाग देण्यासाठी भरपूर लाकडे लागतात. परंतु याचीही काळजी करण्याचे काहीही कारण नाही, कारण आता विजेवर चालणाऱ्या शवदाहिन्या निघालेल्या आहेत. फक्त त्या मशीनवर डेड बॉडी ठेवली की क्षणार्धात डेड बॉडी जळून तिची राख खाली पडते, म्हणजे लाकडे जाळावी लागतील हा प्रश्नही मिटला. परंतु अजून तरी ही पद्धत जास्त प्रचलित नाही.
आणि यात मृत व्यक्तीच्या परिजनांना अग्निडाग दिल्यासारखे वाटत नाही, म्हणून अजून तरी या पद्धतीपासून बहुतेक व्यक्ती लांबच आहे. तर मित्रांनो, आता आपल्या लक्षात आलेच असेल की व्यक्तीचा मृत्यू झाल्यास त्याच्या मृत शरीराचे विसर्जन करण्यासाठी कोणती पद्धत अगदी योग्य आहे ते. व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.